दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी साखरवाडी, तालुका फलटण या ठिकाणी फलटण ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने हे आपले कर्तव्य बजावत असताना एका गांजा वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाने त्यांना गाडीबरोबर फरफटत नेल्याने ते जखमी झाले होते. या प्रकरणाची दखल घेत सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी स्वतः जखमी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांची त्यांच्या राहत्या घरी जाऊन भेट घेतली व त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. यावेळी फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, फलटण ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, त्याचबरोबर गोपाल बदने यांचे कुटुंबीय व नातेवाईक उपस्थित होते. या घटनेमुळे पोलीस दलामध्ये प्रचंड आत्मविश्वास वाढल्याचे पोलीस कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
काचामध्ये गेला की ते
दरवाजामध्ये.
लकीली ते बोट हे नाही झालं.
रबर असतो ना त्या गाडीला, ते काय लागले आता बोटाला पण.
पण लकीली ते, हा, नाहीतर काय ते सपोज जास्त प्रेशर आला असता तर बोटालाच ते डॅमेज करून दिलं असतं. डॅमेज झालं असतं.
वरती एक खाच आहे, त्या खाचेला दुसऱ्या हाताने धरलं.
अच्छा, काचमध्ये टाकला नव्हता ना?
खाच नाही, वरून
साईडला. अच्छा, वरून काचाच्या वर जो असा फ्रेम
हे वाटतं की दरवाजा लागला कसा नाही तो? हा ओढला, त्याचा हात तिथे अडकला, तर तो लॉक कसा झाला? कारण की बरंच
तोच प्रश्न मी त्याला विचारतो, दरवाजा कसा लॉक झाला?
दरवाजा लॉक कसा झाला? तर म्हणतात ते त्या गाडीचा दरवाजा असा फ्लेक्झिबल आहे जरा.
हा, होत असेल.
ओढला जोरात.
खालच्या साईडने लॉक होत असेल वरच्या.
कुणी लेडी कॉन्स्टेबल नाही का तुमची? Lady constable.